नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इतिहासातील धडा तिसरा हडप्पा संस्कृती पाहणार आहोत. हा धडा इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांना तसेच सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा हा लेक्चर उपयोगी पडू शकतो. लेक्चर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपल्यासाठी एक प्रेरणादायी वाक्य आहे, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. चला तर आज आपण हडप्पा संस्कृती हा धडा पाहूया. हडप्पा संस्कृती. इसवी सन 1921मध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन प्रथम सुरू झाले. हडप्पा उत्खनन कोठे प्रथम सुरू झाले होते? रावी नदीच्या काठी हडप्पा हे येथे प्रथम उत्खनन सुरू झाले होते. संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले आणि याच संस्कृतीला हडप्पा संस्कृती नाव मिळाले. संस्कृतीला सिंधू संस्कृती या नावाने ओळखले जाते. म्हणजे बघा, हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृती म्हणून सुद्धा ओळखले जाते. म्हणजे आपल्याला जर परीक्षेला प्रश्न आला हडप्पा संस्कृती किंवा सिंधू संस्कृती, तर या दोन्ही सुद्धा एकच आहेत. हडप्पाच्या दक्षिणेला सुमारे 650 किलोमीटर अंतरावर सिंधू नदीच्या खोऱ्यात मोहेंजोदडो येथे उत्खनन झाले. कोठे उत्खनन झाले होते? सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो येथे उत्खनन झाले होते. हडप्पा आणि मोहेंजोदडो या दोन्ही स्थळाच्या उत्खननातून वस्तू आणि वास्तू यांचे जे अवशेष सापडले त्यांच्या कमालीचे साम्य होते. म्हणजे तिथे उत्खनन झाल्यानंतर काय सापडलं होतं? काही वस्तू आणि वास्तू सापडल्या होत्या, तर त्यांचे जे अवशेष सापडले होते ते तिथे त्यात कमालीचे वेगळ्या पद्धतीचे साम्य तिथे आढळले होते. तर तिथे धोलावीरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद इत्यादी ठिकाणी उत्खननात अशाच प्रकारे अवशेष सापडले आहेत. हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखीच आढळतात. नगररचना, रस्ते, घरबांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा, भांडी, खेळणी, मृतदेह पुरण्याची पद्धत यांचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. बघा, आपल्याला नकाशामध्ये सुद्धा इथे दाखवलेले आहेत मोहेंजोदडो आणि हडप्पा, इथे आहे मंडा, इथे कालीबंगन, हे धोलावीरा, इथे लोथल आणि हे दायमाबाद. बरोबर. तर हे सर्व हडप्पा संस्कृती आहेत. हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणती कोणती आहेत? तर त्यांची नगररचना, रस्ते, घरबांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा, भांडी, खेळणी, ही आणखीन मृतदेह पुरण्याची पद्धत, ही सर्व हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये आहेत जे आपण इथे इथे आपण पाहिली आहेत. इथे वैशिष्ट्ये दिली आहेत. ही सगळी वैशिष्ट्ये आहेत. कोणती कोणती सांगितली वैशिष्ट्ये? हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये. परीक्षेचा प्रश्न येतो, हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये कोणती? नगररचना, रस्ते, घर बांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा, भांडी, खेळणी, मृतदेह पुरण्याची पद्धत यांचा यात प्रामुख्याने समावेश होतो. घरे आणि नगररचना. हडप्पा संस्कृतीच्या लोकांची घरे आणि इतर बांधकामे प्रामुख्याने भाजक्या विटांची होती. काही ठिकाणी कच्चा विटा आणि दगडांचा वापरही बांधकामासाठी केला जाई. मधोमध चौक आणि त्याखाली खोल्या, त्याभोवताली खोल्या अशा प्रकारची घरांची रचना असे. घरांच्या आवारात विहिरी, स्नानगृहे, शौचालये असत. सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था असे. त्यासाठी मातीच्या भाजक्या पन्हाळीचा उपयोग केला जाई. रस्त्यावरील गटारे विटांनी बांधून काढलेली असत, ती झाकलेली असत. यावरून सार्वजनिक आरोग्याबद्दल ते किती जागरूक होते ते दिसते. बघा, इथे तुम्हाला दिसेल चित्रामध्ये काय आहे, हडप्पा संस्कृतीतील विहीर हे चित्रात दिसते इथे. ही बघा, इथे विहीर आहे त्या हडप्पा संस्कृतीतील. रस्ते रुंद असून एकमेकांना काटकोनात छेदतील अशा पद्धतीने बांधलेले असत. त्यामुळे तयार होणाऱ्या चौकोनी मोकळ्या जागेत घरे बांधली जात. नगरांचे दोन किंवा अधिक विभाग केलेले असत आणि प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी केलेली असते. पुढे मुद्रा, भांडी. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा प्राधान्याने चौरस आकाराच्या स्टिएराईट नावाच्या दगडापासून बनल्या आहेत. कोणत्या दगडापासून? तर चौरस आकाराचा स्टिएटाईट दगड आहे, या नावाचा दगड आहे स्टिएटाईट, या नावाच्या दगडापासून बनलेले आहे. विविध प्राण्यांच्या आकृती आहेत. त्यामध्ये बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ यासारखे खरेखुरे प्राणी आहे आणि एक शृंगासारखे कल्पित प्राणी पाहायला मिळतात. इतर प्राण्यांच्या आकृतीप्रमाणेच मनुष्यकृतीही आढळतात. या मुद्रा ठसा उमटविण्यासाठी वापरल्या जात आणि ह्या आपल्याला ज्या चित्रात दिसत आहेत या मुद्रा दिसत आहेत आपल्याला चित्रामध्ये. पुढे पाहू आपण. हडप्पा संस्कृतीच्या स्थळाच्या उत्खननातून विविध प्रकारची आणि आकाराची भांडी मिळाली आहेत. त्यामध्ये लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली भांडी आहे. नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रतीकांचा समावेश आहे. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तीचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडी पुरत असत.
महास्नानगृह. मोहेंजोदडो येथे एक प्रशस्त स्नानगृह आहे. प्रशस्त स्नानगृह कुठे आहे? परीक्षेला प्रश्न येतो, बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षेला प्रश्न आलेला आहे हा. मोहेंजोदडो प्रशस्त स्नानगृह कुठे सापडले? मोहेंजोदडो. महास्नानगृहातील स्नानकुंड जवळजवळ 2.5 मीटर खोल आहे. त्याची लांबी 12 मीटर आणि रुंदी 7 मीटर होती. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरवण्यासाठी व्यवस्था होती. तसेच त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती. इथे आपल्याला खाली चित्रात दिसतंय मोहेंजोदडो येथील महास्नानगृहे. पुढे तेथील लोकांचे आता आपण पाहूया लोकजीवन. हडप्पा संस्कृतीचे लोक शेती करत होते. कालीबंगन येथे नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे. येथील लोक विविध पिके घेत असत. त्यामध्ये गहू, सातू, बार्ली ही मुख्य पिके होती. राजस्थानमध्ये सातूचे पीक तर गुजरातमध्ये नाचणीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाई. याखेरीज वाटाणा, तीळ, मसूर इत्यादी पिके काढली जात. हडप्पा संस्कृतीच्या लोकांना कापूस माहीत होता. उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रावरील चित्रे आणि कापडाचे अवशेष इत्यादी पुराव्यावरून ते कापड विणत असावेत. स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे यांचा समावेश होता. विविध प्रकारचे दागिने उत्खननात सापडले आहेत. ते दागिने सोने, तांबे, रत्ने तसेच शिंपले, कवड्या, बिया इत्यादींचे होते. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे अलंकार स्त्री पुरुष वापरत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या वापरत. बघा, खालच्या चित्रात तुम्हाला दागिने दिसत आहेत. हे हडप्पा संस्कृतीतील दागिने आहेत. हडप्पाकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे तेथे सापडलेला एक वैशिष्ट्यपूर्ण पुतळा. त्याच्या चेहऱ्याचा प्रत्येक तपशील अत्यंत सुस्पष्ट आहे. एवढेच नव्हे तर त्याने खांद्यावरून घेतलेली शाल आणि त्या शालीवरील त्रिदलाची नक्षीही अत्यंत सुंदर रीतीने दाखवलेली आहे. बघा, आपल्याला इथे चित्रामध्ये दिसतंय, काय दिसतंय? हडप्पाकालीन कलेचा नमुना आहे. हा पुतळा दिसतोय, हा पुतळा बनवलेला होता. हडप्पा व्यापार. पुढे आपल्याला बघायचं त्या काळातील व्यापार. हडप्पा संस्कृतीचे लोक भारतात त्याचप्रमाणे भारताबाहेरील देशांशी व्यापार करत असत. सिंधूच्या खोऱ्यात चांगल्या दर्जाचा कापूस होत असे. तो पश्चिम आशिया, दक्षिण युरोप आणि इजिप्त या प्रदेशांना निर्यात होत असे. सुती कापड देखील निर्यात होत असे. इजिप्तमध्ये मलमलीचे कापड हडप्पा संस्कृतीचे व्यापारी पुरवत असत. काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान.